नमस्कार, आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ धोंडास करणार आहोत. त्यासाठी इथे घरातील रोजच्या वापरातील तीन वाट्या तांदूळ घेतलेत, ते स्वच्छ धुवून पंख्याखाली वाळवून घेतलेत. आता आपल्याला ह्या तांदळाचा रवा करून घ्यायचा आहे. त्यासाठी हे तांदूळ मिक्सरमध्ये घेऊन थोडेसे फिरवायचे आहेत, बारीक व्हायला द्यायचे नाही आहेत. आता हे चाळून घ्यायचं, म्हणजे बारीक पीठ जे झालेलं असेल ते खाली राहील आणि आपल्याला फक्त रवा घेता येईल. मी चाळून घेते आणि आता हा आपल्याला रवा वाटीच्या प्रमाणात मोजून घ्यायचा आहे. आता हा आपण रवा मोजून घेतला तर साधारण सव्वा दोन वाटी भरला आहे, अडीच वाटीपेक्षा कमी आहे. आपण इथे आता थोडी मोठी काकडी घेतली आहे, ती किसून घेऊया. कोकणामध्ये श्रावणानंतर या काकड्या जून होतात आणि नंतर त्या वेलीवरच ठेवतात. थोड्याशा पिवळ्या झाल्या की मग काढतात. या काकडीला तवसं म्हणतात. धोंडास किंवा तवसाळे करण्यासाठी ह्या तवशाचा वापर करतात. आता आपल्याला मुंबईला एवढ्या मोठ्या काकड्या मिळत नाहीत आणि जून तर नाहीच, म्हणून त्यातल्या त्यात मोठी बघून मी आणली आहे. ह्या काकडीची साल काढून आपल्याला किसून घ्यायची आहेत आणि याच्या बिया पाहूया. बिया एकदम कोवळ्या आहेत. जर जून असल्या तरच बिया काढून टाकायच्या. आपण आता अशीच काकडी किसून घेऊया. आता आपली काकडी किसून झाली आहे, तीही आपण वाटीच्या मापाने मोजून घेऊया. काकडी पाण्यासह अडीच वाटी भरली आहे, म्हणजे आपला रवा आहे सव्वा दोन वाटी आणि अडीच वाटी आपली काकडी भरली आहे. हा मी ओला नारळ घेतला आहे. ओल्या नारळाचा पावभाग कापून घेतला आहे. मिक्सरमध्ये घालूया. त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हळद घालूया आणि हे आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण गूळ घेतला आहे, हा गूळ कापून घेतला आहे. पहा, साधारण वाटीच्या मापाने सगळं आपण मापाने घेतलं ना प्रमाण की आपलं धोंडास छान होतं.
वाटीच्या मापाने साधारण दोन वाट्या भरेल. जास्त गूळ घेतला तरीही चालेल. गूळ आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. खरं तर सव्वा दोन वाटीला सव्वा दोन किंवा अडीच वाटी गूळ घेतला तरीही चालतो, पण मी दोन वाट्या घेते. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. आता एका टोपामध्ये काकडीचा किस घातला, त्यामध्ये हे वाटलेलं खोबरं घालूया आणि गूळ घालायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. खोबरं वाटलेलं मिक्सर धुवून त्याचं पाणी घालून घ्यायचं आणि आता एक एकजीव करायचं आहे. गूळ विरघळायला हवा आणि त्याचबरोबर आपण तीन वाट्या पाणी घालूया आणि काकडी या पाण्यामध्ये शिजत ठेवायची आपल्याला. एका गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले. लागलीच थोडासा काजूगर भाजून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये आपण एक मोठा चमचा साजूक तूप घालूया आणि त्यात हा तांदळाचा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कमी गॅस ठेवून सतत परतून व्यवस्थित रवा फुलवून घ्यायचा आहे. आपला रवा आता भाजून झाला आहे आणि आपली काकडी पण आता शिजलेली आहे. तर हे काकडीचं जे पाणी आहे त्यामध्ये हा भाजलेला रवा घालूया. सावकाश घालायचा आहे, कारण गरम पाण्यामध्ये गरम रवा घातला की तो वर येऊ शकतो, हातावर वाफ येईल. लगेच हे ढवळायचं आहे कारण रव्याच्या गुठळ्या होतील. गॅस आता कमी केला तरीही चालेल, पण ढवळत राहायचं आहे थोडा वेळ. आता यात काजूगर आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते घातले. आता आपण हे थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेऊया. पाच मिनिटानंतर झाकण काढून परत ढवळायचं आहे, कारण आपला saandan खाली लागू शकतं. आपण रवा शिजलाय का पाहूया. जर शिजला नसेल तर थोडंसं पाणी घालावं लागेल आपल्याला आणि शिजवायचं आहे, म्हणूनच आपण थोडं गरम पाणी करत ठेवलेलं आहे आणि इथे गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातल्यावर परत एकदा ढवळून घेऊया.
आता यामध्ये अर्धा चमचा जायफळ पूड आणि एक चमचा वेलची पावडर घालूया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे. वेलची पावडरमुळे ह्याचा फ्लेवर वाढतो आणि जायफळमुळे आपल्या पोटालाही त्याचा त्रास होत नाही. आता हे थोडा वेळ झाकून ठेवू. पाच मिनिटं झाकण ठेवून नंतर उघडून पाहायचं आहे. आता परत एकदा आपण हे ढवळून बघूया. आमच्या गावाकडे याला धोंडास म्हणतात, तर हे टोपात केलं जातं म्हणून काही भागांमध्ये ह्याला topatal म्हणतात, तर काही जण saandan म्हणतात. आणि धोंडास हे रात्री करतात, चुलीवर करतात आणि शिजलं की मग नंतर चूल विझवतात, त्या निखाऱ्यांवर टोप ठेवतात, वरती एक झाकण आणि वरतीही निखारे ठेवतात. त्यामुळे ह्याला वरून खालून दोन्ही ठिकाणी धग लागून ते छान मुरलं जातं. आता आपल्यालाही मुरायला ठेवायचं आहे, त्याआधी आपण याच्यावर हळदीची पानं लावूया, म्हणजे हळदीच्या पानांचा फ्लेवर तर खूपच छान येतो. आता याला पूर्णपणे हळदीची पानं नी झाकायचं आहे आपल्याला. ही हळदीची पानं मी पातोळ्या करण्यासाठी आणली होती, त्यातलीच कापलेला भाग मी ठेवून दिला होता फ्रीजमध्ये, तोच वापरते. या प्रकारे पानं लावली की नंतर मग आपण हा टोप उचलायचा आणि गॅसवर एक न वापरातला तवा ठेवायचा. ह्या टोपावर एक झाकण ठेवायचं, गॅस कमी ठेवायचा आणि दहा ते पंधरा मिनिटं याला धग द्यायचं आहे. आणि हे नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पाहायचं. आपण सकाळी याचं झाकण काढलं, पानं काढून टाकली वरची, की चाकूने याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. आणि नंतर असं काविलत्यानेच हा आपण कापून घेऊया. याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपले तुकडे करून झाले आहेत, आता हा आपण काढून घेऊया. हे पहा निघालेत. आपण खाली तवा ठेवला होता त्यामुळे हा खाली लागला नाहीये, जराही जळला नाहीये.
आता आपण हा सोडून काढून घेऊया. हे पहा, हे आमचं मालवणी धोंडास. तुम्हीही असं करून पहा. हा मालवणी केक अतिशय चविष्ट असतो आणि पौष्टिक असतो. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.